नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील काही व्हिडिओमध्ये आपण मीन राशीतील गोचर शनीची प्रत्येक राशीला काय फळे मिळतील मी सविस्तर सांगतोय. या व्हिडिओमध्ये मी कन्या राशीच्या लोकांना हे मीन राशीतील शनीचं गोचर पुढील 2-2.5 वर्ष कसं झाले सांगणार आहे. सुरू करूया कन्या रास. 29 मार्च 2025 ते 3 जून 2027 पर्यंत कन्या राशीला गोचरीने शनी सातवा म्हणजे राशीच्या सप्तम स्थानातून म्हणजे सप्तम या केंद्र स्थानातून जात असल्याने हा शनी या लोकांना मध्यम फलदायी जाईल. कारण सातवा, पाचवा आणि 11, दहावा, 11वा, नववा हा शनी मध्यम जातो, लक्षात घ्या. राहू आणि गुरुचं गोचर ही या लोकांना उत्तम आहे. म्हणजे धनु मीन कन्या राशी लोकांना राहू आणि गुरुचं गोचर उत्तम असल्याने जून 26 ते जून 27 हा काळ या लोकांना जोरदार लाभदायक आणि यश देणारा जाईल. या काळात या लोकांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल, शत्रूचा नाश होईल, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आता आपण सप्तम स्थानावर काय बघतो याचा जर विचार जर केला तर आपल्या लक्षात येईल की आपण सप्तम स्थानावर विवाह, वैवाहिक सौख्य, भागीदारी व्यवसाय किंवा भागीदारी व्यवसाय या गोष्टीचा विचार करतो. या सप्तम स्थानातील शनीची कन्या राशीवर म्हणजेच कन्येच्या चंद्रावर सातवी दृष्टी पडणार असल्याने या ठिकाणी चंद्र दूषित होणार हे लक्षात घ्या. कारण सप्तम स्थानामध्ये शनी आला की ते दृष्टी लग्नातल्या चंद्रावर पडणार आहे, त्यामुळे चंद्र दूषित झाल्यामुळे थोडा मानसिक कष्ट किंवा अनारोग्य संभवू शकतो. हा सप्तमातील शनी कन्या राशीच्या लोकांना खालील फळे देईल हे मी तुम्हाला सविस्तर सांगतोय. ज्यांच्या कुंडलीमध्ये मीन राशीमध्ये, बघा लक्षात घ्या, सप्तम स्थानामध्ये मीन राशी येते कन्या राशीच्या, ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये चंद्रकुंडलीमध्ये मीन राशीमध्ये रवी, मंगळ, शुक्र, राहू, केतू असे पापग्रह असतील त्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये हा शनी कटकटी आणि वाद विवाद निर्माण करेल. ज्यांचे विवाह झाले आहेत व ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये मतभेद वाद चालू आहेत त्यांचे वाद आता विकोपाला जाण्याची शक्यता या काळात राहील. यासाठी कन्या राशीच्या लोकांनी तडजोडीची भूमिका घ्यावी, अन्यथा वैवाहिक जीवनामध्ये विभक्तता होणं किंवा वेगळं होणं किंवा कोर्ट कचेऱ्या होणं संभवतं. विवाहोत्सुक मुलामुलींचा हा शनी आता विवाहामध्ये अडचणी अडथळे आणेल किंवा विवाह लांबवेल. हा शनी मानसिक चिंता या लोकांची वाढवेल, मधूनच चिडचिड, आक्रमकपणा वाढवेल, तर कधी नैराश्य येण्याची शक्यता राहील. थोडक्यात मानसिक अस्वस्थता आणि दडपण या काळात राहील. जोडीदाराच्या आरोग्याच्या तक्रारी या काळात वाढतील, त्यामुळे जोडीदाराच्याही आरोग्याची विशेष काळजी घ्या. हा शनी मागील काही वर्षात सुरू असलेल्या आपल्या आरोग्याच्या तक्रारी काही अंशी कमी करण्याची शक्यता राहील. म्हणजे आपल्या तक्रारी कमी होतील आरोग्याच्या, मात्र जोडीदाराच्या वाढतील. भागीदारी व्यवसायामध्ये मात्र हा शनी अडचणी, अडथळे किंवा वाद निर्माण करण्याची शक्यता राहील. काहींच्या व्यवसायामध्ये नुकसान होणं, अधोगती होणं संभवतं. विशेषतः जून 26 पर्यंतचा काळ नोकरी व्यवसायामध्ये त्रासदायक आणि अडचणी निर्माण करणार झाले, लक्षात घ्या. काहींना कन्या राशीच्या लोकांना ग्रहत्याग करावा लागेल. कोर्ट कचेरीमध्ये नुकसान होणं, प्रवासात दगदग होणं, आर्थिक अडचणी वाढणं इत्यादी संभवतं.
आपण जर शनीच्या दृष्टीचा विचार केला तर शनीच्या दृष्टीमुळं तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी पडते. त्यामुळं या शनीच्या दृष्टीचा विचार केला तर हा शनी घर किंवा जागेसंबंधी कोर्ट कचेरीचे प्रसंग निर्माण करणारा जाईल. घरातील वातावरण काही प्रमाणात असमाधानकारक राहील. मानसिक स्थिती व आरोग्य या लोकांचं खराब राहील. यासाठी या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, घरामध्ये वाद टाळावेत आणि त्याचबरोबर नित्य शनी उपासना करा. हाही शनी थोड्या प्रमाणात त्रासदायक आहे. नित्य शनी मंत्राचे, शनी स्तोत्राचं पठण करा आणि प्रामाणिक कष्ट करा. एवढ्या गोष्टी केल्या तर बराच फरक पडेल. एक निवेदन करतो की ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे कन्या राशीचे मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट असेल त्यांना व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण तूळ राशीला हेच शनीचं गोचर कसं असेल हे मी सांगणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.